जळगाव जिल्ह्याने तापमानाची उच्चांकी गाठल्याने जळगाव जिल्हाधिकारी आयुषी प्रसाद यांनी जळगाव जिल्ह्यात एकशे चौवेचाळीस कलम लागू केले आहे. तापमानाने शरीराची लाईलाई होत आहे व उष्माघाताने मृत्यूच्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यातच चाळीसगाव तालुक्यातील वाघळी शिवारात विठ्ठल सुदाम बोरकर, राहणार जामधरी, तालुका नांदगाव यांच्या मालकीच्या मेंढ्या हे चारण्यासाठी वाघळी शिवारात आले असता उष्माघाताने पंचवीस मेंढ्यांचा मृत्यू झाला असल्याची माहिती मिळाली आहे. तरी सदर मेंढपाळ याचे अंदाजे सुमारे दोन ते तीन लाखाचे नुकसान झाले असून या घटनेने चाळीसगाव तालुक्यासह परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेमुळे मेंढपाळांना अश्रू अनावर झाले. या घटनेच्या माहिती मिळताच भाजपा किसान मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष पोपट भोडे, मल्हार सेनेचे नाशिक विभाग अध्यक्ष गणेश जाणे व ग्रामस्थांनी पंचनामा ठिकाणी भेट देऊन याबाबत सदर मेंढपाळास शासनाकडून तात्काळ मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले.